बाहेर पडणारा मस्त असा धोधो पाऊस आणि त्यामध्ये गरमागरम कुरकुरीत तळलेला पदार्थ असेल तर भजी व्यतिरिक्त तुम्हालाही काहीतरी वेगळा असा पदार्थ ट्राय करायचा असेल तर आजचा पदार्थ तुमच्यासाठी आहे. तर जास्त वेळ न वाया घालविता लगेचच आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी इथं मी काय केलं, चांगला असा फ्रेश एक गड्डी पालक घेतला. ही गड्डी छोटी होती त्यामुळे सगळाच पालक इथे आपण वापरला. पालकाचे देठ देखील आपल्याला निवडताना घ्यायचेत. काय होतं की पालकाच्या देठामध्ये बरीचशी पौष्टिकता असते आणि त्यामुळे चवीला देखील आपला पदार्थ छान लागेल. इथं पाहू शकता अशा पद्धतीने पालक निवडून पूर्ण असा स्वच्छ धुवून कोरडा करून घेतला. अजिबात पाण्याचा अंश राहता कामा नये. आता आपण हा निवडलेला पालक आहे तो एखाद्या मिक्सरच्या भांड्यात काढायचा. मोठ्या मिक्सरच्या भांड्यात हा पालक मी सगळा घालून घेतला. आता ह्यामध्ये साधारणतः 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर 1 इंच अद्रकाचे तुकडे छान असे बारीक करून घेतले. काय होतं की पटकन असं अद्रक बारीक होतं. त्याचबरोबर 3 मिरच्या, मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर 1 चमचा अख्खे धने, पुन्हा ह्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले, अर्धा चमचा ओवा. तर पालकाचा हिरवा गच्च रंग टिकून राहण्यासाठी आपण ह्यामध्ये काय केलं, अर्ध्या लिंबाचा रस घातला आणि आधी पाणी न घालता हलकंसं हे बारीक करून घेतलं. आता ह्यामध्ये साधारणतः अर्धाच वाटी पाणी घालायचं, खूपही पाणी घालू नका. जर का आपली पेस्ट खूप पातळ झाली तर आपल्याला पीठ खूप वाढवावं लागेल आणि पालकाची टेस्ट कमी होईल. त्यामुळे पाणी आपल्याला अर्धा वाटीच घालायचं आहे आणि जमेल तितकी पालकाची प्युरी बनवून घ्यायची. तर इथं पाहू शकताय चांगली अशी पालकाची प्युरी बनवून तयार आहे. रंग तर काय सुरेख आलाय, तुम्हाला तर दिसतच असेल. सध्यासाठी बाजूला ठेवली. आता इथं मी एका भांड्यात एक मोठी वाटीभर गव्हाचं पीठ काढलं. हे गव्हाचं पीठ मी आधी चाळून घेतलं. गव्हाच्या पिठाचं प्रमाण तुम्ही पालकाची प्युरी किती पातळ बनवली आहे किंवा पालकाला किती पाणी सुटतं त्या अंदाजाने कमी अधिक करू शकता. त्यानंतर ह्यामध्ये आपली पुरी अजिबात तेलकट होऊ नये म्हणून पाववाटी बेसन घालायचं आणि मस्त अशी खुसखुशीत होण्यासाठी पाववाटी रवा घातला. पुन्हा ह्यामध्ये आपल्याला 1 चमचा पांढरे तीळ, पाव चमचा हिंग, चवीपुरतं मीठ घालायचं. पालकाचा कोणताही पदार्थ बनवताना मिठाचं प्रमाण कमी ठेवायचं. काय होतं की जर का पालकाचे पदार्थ बनवताना त्यामध्ये मीठ घातलं तर आपला पदार्थ खारट होऊ शकतो. आता ह्यामध्ये आपण जी पालकाची प्युरी बनवली ती घातली आणि चांगलं असं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. आता इथं मी जेवढं एक मोठी वाटीभर पीठ घेतलं तेवढंच लागलं. तुमची जर का पालकाची प्युरी खूप पातळ असेल तर पीठ जास्त लागू शकतं किंवा जर का कमी पालकाची प्युरी झाली तर थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यात विसळवून ह्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल.
तर इथं पाहू शकताय जमेल तितकं घट्ट आणि टाईट हे पीठ मळून घेतलं. यापेक्षाही आता आपल्याला मळवत वगैरे बसण्याची गरज नाहीये. लगेच आता आपण हे पुरी लाटण्यासाठी तयार झालं. तर पुरी बनवताना अजिबात पीठ वगैरे मुरवत ठेवू नका. काय होतं की जर का तुम्ही हे पीठ मुरवत ठेवलं तर आपलं पीठ पातळ होऊ शकतं. तर इथं पाहू शकताय लगेचच छोटासा गोळा हातावरती काढला आणि एकसारखा करून लगेचच पुरी लाटून घ्यायची आहे. जर का हुकून चुकून पीठ पातळ झालं तर लाटताना पीठ न लावता थोडंसं तेल लावून पुरी लाटा. काय होतं की त्याने एकतर पुरी तळता वेळेस तेल आपलं खराब होईल. तर पुरी लाटताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरी आपली एकसारखी लाटल्या गेली पाहिजे. कुठं जाड कुठं पातळ असं नको व्हायला. त्याचबरोबर पुरी लाटताना हलक्या हाताने लाटायची. एकसारखी पुरी इथं आपली लाटून झाली आहे, लगेचच तळून घ्यायची. एखाद दुसरी पुरी झाली की लगेचच तळायला घ्यायची. जर का तुम्ही असंच खूप जर पुऱ्या बनवून ठेवल्या तर पुऱ्या आपल्यावरून सुकतील आणि तळायला गेल्यावर पुऱ्या आपल्या फुलणार नाहीत. पुरी तळताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल आपलं चांगलं गरम पाहिजे. तेल आपलं चांगलं असं गरम नसेल तर पुरी टाकल्यावरती ती तर एकतर फुलणार नाही, त्याचबरोबर पुरी आपली तेलकट बनेल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण पुरी तेलामध्ये सोडतो त्यावेळेस गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि अशा पद्धतीने झाऱ्याने पुरीवरती तेल उडवायचं आणि खालच्या साईडने चांगली अशी पुरी तळून घ्यायची. खालच्या साईडने काही सेकंदामध्येच पुरी तळून झाली, लगेचच उलटवून वरच्या साईडने सुद्धा मस्त अशी पुरी तळून घ्यायची. पुरी तेलकट होण्याचं आणखी एक कारण म्हणजे तेलामध्ये पुरी सोडल्यावर त्यावेळेस आपण खूप वेळ अलटपलट करत बसतो, त्यामुळे सुद्धा आपली पुरी तेलकट बनते. लगेचच ही पुरी तळून झाली आहे, काढून घ्यायची. ही पुरी तळून घेईपर्यंत आणखी एक पुरी मी लाटून घेतली, ती सुद्धा तुम्हाला तळून दाखवते. आधीच्याच प्रमाणे गॅसच्याच फुल ठेवायची आणि पुरी सोडायची आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडने फक्त एक एक वेळेसच ही पुरी तळून घ्यायची. मस्त अशी टम्म फुगलेली इथं आपली पालकाची पुरी तयार झाली. तसं तर पालकाची भाजी हातावरच्या बोटांवर मोजता येईल एवढ्याच लोकांना आवडते, मात्र पालकापासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ सगळ्यांनाच आवडतात. अशातलाच एक पदार्थ म्हणजे पालकपुरी. ही पालकपुरी तुम्हाला दिसत असेल अजिबात तेलकट झाली नाहीये, त्याचबरोबर 2 ते 3 दिवस टिकते. एकदा बनवून ठेवल्यावरती केव्हाही खाऊ शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यांनाच आवडते. तर तुम्ही कशाची वाट पाहताय, आजच ही पालकपुरी करून पहा. कशी वाटली ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणखी कोणत्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील त्यासुद्धा मला कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या paramparik रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.